नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण चाललो आहे घाटकोपरलाच, म्हणजेच अर्णवच्या मावशीकडे. आज रविवार असल्यामुळे अर्णवला आम्ही दर रविवारी फिरायला घेऊन जातो, आणखी एकच रविवार भेटतो आपल्याला सुट्टीचा. बाकीच्या दिवस आपला चष्म्याचं दुकान असल्यामुळे आपल्याला तिथे जावं लागतं. रविवारी बंद असतं, त्याच्यामुळे आपण फक्त रविवारचेच बाहेर पडतो. चला तर भेटूया आपण घाटकोपर स्टेशनला. चला पुढे मार्गस्थ होऊया. अर्णव बाय कर, इकडे बघून कर. बाय बाय नाही, आताच आपण सुरुवात केलोय, आताच आपण निघालोय घाटकोपरला. आलेलो आहे आम्ही आता ठाणा स्टेशनला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आलेली गाडी 12173 डाऊन.
घाटकोपर स्टेशनला आताच पोचलेलो आहे आपण. आता रिक्षा पकडायची आहे आपल्याला. रिक्षा पकडून आपल्याला जायचं आहे. बघूया रिक्षा कुठे लागतात त्या. चला पुढे मार्गस्थ होऊया. मुंबईमध्ये कधी असे दिसत नाहीत आंबे, आता इथे आंबे आलेले आहेत बघा. भरपूरच आंबे आले होते. आमचा चंपू चाललाय पुढे. फणस पण आलेले तिथे बघा तुम्ही. फणस, आंबे, काय मस्त आहे, शांत ठिकाण. फणस. अर्णव तयारी तर बॅटिंगच्या, पण अजूनपर्यंत त्याला बॅटिंगच नाही दिली आहे. जाम जोरात बॉल लागला, आपल्याकडेच आला होता बॉल. पुन्हा एकदा प्रयत्न.
बॅटला का बॉल लागत नाही बिलकुल. आत्ता पण नाही लागलाय बॅटला बॉल. बॅट लागतच नाही बॅटला बॉल. बॉल खराब आहे का बॅट्समन चांगला नाही आहे तेच कळत नाहीये काय. बघा किती फणस आलेत मुंबईसारख्या ठिकाणी घाटकोपरमध्ये. फुल साईज फणस, भरपूर फणस लागलेत खालपासून एकदम. आता आम्ही निघालोय घाटकोपरवरून. अर्णवने खूप म्हणजे खूप मजा केली चकुली बरोबर. आता आम्ही घरी पोचूच. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. बोला बाय.